दिनांक वीस नोव्हेंबर प्रभाग क्रमांक चौदा मधील विविध महत्त्वपूर्ण विकास कामांसाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या विशेष प्रयत्नातून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका व नगर विकास योजनेअंतर्गत एकूण चाळीस लाखांचा निधी मंजूर करण्यात आला. या अनुषंगाने पूर्ण झालेल्या तसेच पूर्णत्वास जाणाऱ्या कामांचं लोकार्पण आमदार गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आलं. मंजूर विकास कामांमध्ये खालील कामांचा समावेश आहे. एक, एस टी स्टँड ते गरवारे कॉलेज मार्गाचा रस्ता निर्मिती कार्य, निधी सोळा लाख चौदा हजार. दोन, मारुती चौक येथे पावसाच्या पाण्याच्या निचऱ्यासाठी सीडी वर्क, निधी अकरा लाख साठ हजार रुपये. तीन, विवेकानंद मंडळ सतीश पवार घर खाली सरकारी घाट रस्ता विकास तसेच गावभाग जोशी गल्ली रस्ता सुधारणा, निधी बारा लाख चार हजार. या कामांमुळे प्रभागातील वाहतूक सुलभता, पावसाळ्यातील निचरा व्यवस्था सुधारणा तसेच नागरिकांच्या मूलभूत सुविधा अधिक सक्षम होणार असल्याचं प्रतिपादन यावेळी करण्यात आलं. उद्घाटन प्रसंगी आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपा राज्य परिषद सदस्य प्रकाश तात्या बिर्जे, माजी नगरसेविका भारती दिगडे, उर्मिला बेलवलकर, माजी नगरसेवक सुब्राव मद्रासी, युवराज बावडेकर, रणजित सावर्डेकर, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख केदार खाडीलकर, जिल्हा उपाध्यक्ष विजय साळुंखे, जिल्हा सरचिटणीस स्मिता भाटकर, जिल्हा सचिव उदय मुळे, मंडल अध्यक्ष रवींद्र वादवने, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष शांतीनाथ कर्वे, जैन प्रकोष्ठचे प्रशांत गौंडाजे, उद्योग आघाडीचे शरद नलवडे, संदीप कुकडे, माधुरी वसगडेकर, स्मिता पवार, मनीषा कुकडे मनीषा कुकडे, सुलभा जोशी, मोहन जामदार, नितीन काका शिंदे, सौ आशा शिंदे, प्रथमेश वैद्य, शुभम चव्हाण, अनिकेत खिलारे, प्रताप बिर्जे, गजानन नलावडे, स्नेहजा जगताप यांसह सर्व भाजपा पदाधिकारी, सदस्य, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते.